आज आपण पोलीस भरतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती बनावट जी वेबसाईट आहे त्याच्यावर पर्दाफाश झालेला आहे. पोलीस भरतीचे नवा जो पोर्टल आहे त्याचा पर्दाफाश झालेला आहे. बघा, पुणे सायबर सेलकडून महा I T नावावर सुरू असलेल्या बनावट वेबसाईटची चौकशी. बघा, कोणत्याही उमेदवारांनी फॉर्म भरू नये असा महा आय टीचे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. ही आमची वेबसाईट नाही. तर बघा, त्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. बघा, उमेदवारांसाठी काय महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पोलीस भरती करणाऱ्या ज्या तरुणांकडून मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जात होती त्या संदर्भात महा I T Pune यांच्याकडून बघू शकता की चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे इथं प्रतिनिधी देण्यात आले. बघा, नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणाईला आमिष दाखवून फसवणूक करण्याच्या उद्देशाने एक बनावट महाराष्ट्र राज्य पोलीस भरती पोर्टल फेक वेबसाईट, बघा, फेक महाराष्ट्र पोलीसच्या नावाने फेक वेबसाईट तयार करण्यात आलेली होती. बघा, रिक्रुटमेंट उघडीस आलेले आहे. ज्या पोर्टलची link T S P M S P Maha mite Maha I T government in या संकेतस्थळावर तुम्ही इथं बघू शकता, अशा प्रकारे इथं देण्यात आलेली होती. बघा, तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, आणि इथं होमेक्स ॲप्स अशी देण्यात आलेली आहे. ते पोर्टल सध्या चर्चेत आहे. हे पोर्टल पोलीस भरतीच्या, ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता, हे पोर्टल जे आहे ते पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी, पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या दोन हजार चोवीस व पंचवीससाठी अर्ज स्वीकारण्यात असल्याचा दावा करत होते. बघा, मात्र आमच्या पडताळणीचे इथं बनावट असल्याचे स्पष्ट आले आहे. या बनावट पोर्टलमुळे अनेक इच्छुक आणि तयारी करणारे उमेदवार संभ्रमात पडले आहेत. मात्र सत्य बाहेर आलेलं आहे. बघा, सत्य काय बाहेर आलेलं आहे तुम्ही बघा. ते सत्य बाहेर आणण्यासाठी आमच्या प्रतिनिधी थेट महा I T या पुणे सायबर सेलशी, पुणे यांच्या सायबर सेलशी त्यांनी संपर्क साधला. बघा, तर संपर्क साधल्यानंतर याबाबतची माहिती घेतली आणि ज्या धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. बघा, पुणे सायबर सेलचा इशारा तुम्ही इथं बघू शकता. आम्ही या बनावट पोर्टलची नोंद घेतली आहे, त्यामागील कोण आहे याचा तपास सुरू करण्यासाठी आला आहे. ही प्रकारची एक प्रकारची फिशिंग किंवा माहिती दे चोरण्याचा प्रयत्न असू शकतो. उमेदवारांनी अशा ठिकाणी वैयक्तिक माहिती, आधार क्रमांक किंवा बँक डिटेल्स भरू नयेत. माहिती अस बघा, अशी माहिती दिल्यास आर्थिक फसवणूक होण्याचा शक्यता आहे. त्यामुळे सरकारी वेबसाईट आणि पोलीस विभागाच्या सूचनांवर विश्वास ठेवावा. तर बघू शकता, अशा प्रकारे ही वेबसाईट आहे अर्ज भरण्याची. इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मुदत देण्यात आली. बघा, अर्ज भरण्याची तारीख देण्यात आलेली होती. तर अशा प्रकारे एक तर फेक वेबसाईट तयार करण्यात आलेली होती.
तर महा I T विभागाने बघा यांचं स्पष्ट नकार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सदर portal T S P M S P या महा गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर आमचे नाही, हे पूर्णपणे बनावट आहे आणि महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी असा कोणताच प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. त्यामुळे सर्व उमेदवारांनी अशा कोणत्याही बनावट माहितीवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत सूचनांची प्रतीक्षा करावी. नेहमीप्रमाणे पोलीस भरती ही महा आय टीकडूनच राबवली जाते, परंतु सध्या तरी कोणताच अधिकृत प्रस्ताव आलेला नाही आणि टेस्टिंग स्वरूपात पोलीस भरतीचे कोणत्याच पोर्टलवर आमच्याकडून काम सुरू झालेले नाही. त्यामुळे पोलीस भरतीची अधिकृत वेबसाईट तुम्ही इथं बघू शकता, Maharashtra H T T P W W dot Mahapolice government ही तुमची जी आहे ती ओरिजिनल वेबसाईट आहे. याच्यावरच तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे बघा उमेदवारांना याबद्दल काय निष्कर्ष निघाले बघा. निष्कर्ष: उमेदवारांना आव्हान. या बनावट पोर्टलच्या माध्यमातून नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणाईला फसवण्याचा डाव उघडीस झाला आहे. सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येते की त्यांनी केवळ महाराष्ट्र पोलीस दलाच्या अधिकृत वेबसाईट आणि नामवंत वृत्तपत्रिकेमध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीवरच विश्वास ठेवावा. महा I T आणि पुणे सायबर सेलने दिलेल्या माहितीनुसार सध्या पोलीस भरती दोन हजार चोवीस व पंचवीस सुरू झालेली नाही. बनावट पोर्टलपासून दूर राहून राहून कोणत्याही प्रकारची माहिती भरू नये आणि फसवणूक झाल्यास त्वरित सायबर सेलकडे तक्रार नोंदवावी. बघा, ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा, पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, पोलीस भरतीचे बघा जे पत्र असतं ते पत्र दिलं जातं अगोदर. पत्र दिल्यानंतर जे आयुक्त आहेत, जे मेन महासमादेशक आयुक्त आहेत त्यांच्याकडे पत्र सादर केलं जातं. नंतरच पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होते. नंतर मग बघा जाहिरात यायला सुरुवात होते, मग फॉर्म भरायला सुरुवात होते. लगोलग डायरेक्ट असं डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट तुमची वेबसाईट आली आणि डायरेक्ट फॉर्म भरायला सुरुवात झाली, म्हणजे हे पूर्णपणे फेक वेबसाईट आहे. याच्यावर तुम्ही कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. सेम टू सेम पोलीस भरतीसारखी अशी जी फेक वेबसाईट आहे ती तयार करण्यात आलेली होती आणि उमेदवारांची फसवणूक मोठ्या प्रमाणावर करण्याच्या उद्देशाने, पैसे कमवण्याच्या उद्देशाने ही वेबसाईट सुरू करण्यात आलेली होती. बघा, आज तुमचं पोलीस भरतीला साडेचारशे ते बघा ओपन ओ बी सीला साडेचारशे ते असं चलन असतं, परंतु आणि अदर कॅटेगरीजवर त्यांना साडेतीनशे रुपये चलन असतं बघा, आणि शंभर रुपये ते ऑनलाईनवाल्यांचे भरण्याचे असतात. परंतु अशा प्रकारे फेक वेबसाईटमुळे सर्व उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. तर आता काय करायचे काय नाही करायचे, त्यामुळे कोणत्याही अशा अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. जी अधिकृत वेबसाईट आहे महाराष्ट्र पोलीस महा महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवरच तुम्ही संपर्क साधा आणि त्यावरच तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे.
लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा, पोलीस भरतीमध्ये सतरा हजार प्लस जे तुमच्या वॅकन्सी येणार आहेत, जागा येणार आहेत, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देणार आहोत, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर बघा, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला ग्राउंडची तयारी तुम्हाला कसं काय संपूर्ण मी मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच पोलीस भरतीचे फॉर्मसुद्धा सुरू होतील, त्यामुळे कोणत्याही अशा फेक वेबसाईटवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बघा, पोलीस भरती संदर्भात, सरकारी नोकरी संदर्भात महाराष्ट्रातील ज्या बी नवनवीन अपडेट येत असतात, पोलीस भरती असो, आरोग्य भरती असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. सरकारी योजनांसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झाल्या. सर्व जे पोलीस भरती करणारे जे तरुण आहेत ते वाट बघत आहेत की जाहिरात कधी येणार काय ना, परंतु मित्रांनो बघा, जाहिरात कधी पण आली तर तुमची तयारी परफेक्ट पाहिजे. तुम्हाला बघा, गोळाफेक वगैरे जे आहे, गोळाफेकचे पंधरा मार्क्स, ग्राउंडचे मार्क्स पन्नासपैकीचे आणि तुमचं जे आहेत सोळाशे मीटरचे मार्क्स, तर अशा प्रकारे तुमचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड चांगल्या प्रकारे असलं पाहिजे. तर तुमचं पंचेचाळीस, शेहेचाळीस, चाळीस प्लस तुमचं ग्राउंड असणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच पोलीस भरतीसुद्धा सुरुवात होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवारांना विनंती आहे की तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.